झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा, घालोनी या लक्ष्मीच्या गळा. पाना फुलांच्या करुणी माळा, घालोनी या लक्ष्मीच्या गळा, घालोनी या लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. हळदी कुंकाचा देऊनी मान, दीप ज्योती ओवाळून. हळदी कुंकाचा देऊनी मान, दीप ज्योती ओवाळून, दीप ज्योती ओवाळून. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. भोजनाचा करुणी थाट, रांगोळी काढू दाट वाट. भोजनाचा करुणी थाट, रांगोळी काढू दाट वाट, रांगोळी काढू दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. मुखात देईन पानाचा विडा, लक्ष्मीने आशीर्वाद दिला. मुखात देईन पानाचा विडा, लक्ष्मीने आशीर्वाद दिला, लक्ष्मीने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा, घालोनिया लक्ष्मीच्या गळा, घालोनिया लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आजबाई माझ्या मनाला, आनंद झाला आजबाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये महालक्ष्मी लिहायला विसरू नका. धन्यवाद.